नमस्कार.
नमस्कार.
आज स्वरालीची आपण प्रॅक्टिस करणार आहोत 1 ते 5 नंबरची. आणि स्वराली तयार आहे का करणार नंबर प्रॅक्टिस? तर एक नवीन प्रयोग करून पाहूया. तर आज आपण मोजायला शिकणार आहोत 1 ते 5 अंक. तर याच्यावर काय लिहिले आपण? याच्यावर नंबर लिहिलेत आणि इथं काय वस्तू घेतल्यात.
नंबर आहे.
तर आता ह्या सगळ्या व्यवस्थित लावून घ्यायच्या. आता इथं सगळे व्यवस्थित लावून घेतो.
आता ती लागते का?
अजून मान ना, मग झालं. आता हे सगळं ठेवून झालं. आता आपण मोजू. आंबे किती आहेत?
ही.
आंबे मोज. हे किती आहेत आंबे आधी सांग.
एक.
चमचे मोज बरं.
चार, दोन, 1, 2, 3, 4.
एक, एक, दोन पासून. 3, 4. हे किती आहे?
2 आहे.
2 आहेत. आणि हे ग्लास किती आहेत?
1, 2, 3.
हां, आणि हे लिंबू किती आहेत?
4.
1, 2 पासून, 1, 2 पासून माझं.
1,
1, 2, 3, 5.
4, 5, 6, 7.
आता आपण काय करू?
हं?
नंबर घेऊ. हे नंबर घेऊ.
नंबर.
आता बरोबर ठेवायचे सगळे. हा, आता बघू तुला बरोबर ठेवायला येतात का. हे किती आहे नंबर? ह्याच्यावर किती नंबर लिहिलाय? 4.
4.
आता ह्यातले 4 कोणते?
2.
ती 2 आहे. ती 2 आहे. इथं 2 ठेवू. 2 नंबर कुठे आहे? ती येणार नाही. हां, आधी 2 नंबर ठेव.
2 नंबर.
2 नंबर कुठे आहे?
2 नंबर आहे.
हे 3 आहे. हां, 3 काय आहेत? ही मोज. ग्लास बरोबर मोज बरं किती आहेत?
1,
2, 3. मग 3 नंबर इथं इथं ठेव. हा 3 नंबर इथं येणार. हां, 2 नंबर इथं येणार. हां, बरोबर आला. त्याच्यावर किती लिहिलंय?
1.
1. 1 काय आहे आपल्याकडं? आंबा. हां, हे बरोबर आलं. हां, चमचे किती आहेत?
1, 2, 3, 3.
4. 4 आहेत. हे 4 नंबर ठेव इथं.
4 नंबर.
हां, आता एक राहिलं काय? 5 नंबर राहिला. 5 नंबर ठेव.
5 नंबर.
हे काय?
1, 2, 3, 4.
आता आलं का बरोबर?
बरोबर.
हां, आता इथं बघू. हां, 1 आंबा, 2 बटाटे, अगं बटाटे, 3 ग्लास,
आंबा, 2 टमाटे, बटाटे, 3 ग्लास,
4 चम्मच, आणि 5 लिंबू.
4 चम्मच 5 लिंबू.
झालं.
झालं. ओके. आता आपण
टाळ्या वाजवा. Thank you.